नमस्कार, मी राजेश साबळे thode se manatale घेऊन आपल्या भेटीसाठी आलो आहे. वीस मे दोन हजार पंचवीस, Mumbai C S T station. एका आईने क्षणभर डोळे मिटले आणि तिची चार वर्षाची मुलगी अचानक गायब झाली. त्यानंतर संपूर्ण कुटुंबासाठी सुरू झाला तो सहा महिन्यांचा दुःख चक्र आणि हा असा प्रवास. आणि तेरा नोव्हेंबरला हीच मुलगी हजारो किलोमीटर दूर वाराणसी जिवंत सापडली. हे सर कसं घडलं तर आज आपण जाणून घेणार आहोत या अविश्वसनीय सत्यकथेचा पूर्ण रहस्य. वडिलांच्या उपचारासाठी सोलापूरवरून आलेली एक साधी माणसं. थकवा जाणवत होता म्हणून क्षणभरासाठी आईने डोळे मिटले. पुन्हा डोळे उघडले तेव्हा मुलगी मांडीवर नव्हती. नशिबाच्या चक्राचे फेरे सुरू झाले. पुढचे सहा महिने या पोलीस ठाण्यातून त्या पोलीस ठाण्यात अश्रू पुसत पुसत प्रत्येक अनोळखी माणसाला, प्रत्येक डब्यामध्ये, रेल्वेच्या अनाथ आश्रमात, प्रत्येक जागी आपल्या लेकीचा म्हणजे आरोहीचा फोटो दाखवत फिरत होते. हेच ते पालकांचा हमेशा तरी प्रयत्न चालू होते. त्याच वेळी वाराणसीत हजार किलोमीटर लांब एक छोटीशी मुलगी स्वतःचं नाव काशी म्हणून सांगत अनाथ आश्रमात तिला राहायला दिलं, तिला जेवण दिलं आणि तिला नवं नाव दिलं, काशी. कुठल्याही लहान लेकरासारखी ती कवटाळायची. कधी कधी रात्री ब्लँकेटमध्ये कुजबुजायची आई. मुंबई पोलिसांनी केस बंद केले नाही तर आरोहीचे लोकमान्य टिळक टर्मिनस पासून ते भुसावळ ते वाराणसीपर्यंत प्रत्येक प्लॅटफॉर्मवर ते पोस्टर लावले. वर्तमानपत्रात जाहिराती दिल्या, लोकांच्या दारावर जाहिराती लावल्या, पत्रकाराच्या हातीशी ते जाहिराती. सहा महिने ही आशा जिवंत ठेवण्यासाठी फार मोठा काळ असतो. काही अधिकारी तिचा फोटो स्वतःच्या खिशात ठेवत असत, जणू काही त्यांची स्वतःची लेक होती. तिकडच्या वाराणसीच्या स्थानिक पत्रकाराने हे पोस्टर पाहिले आणि त्याला काहीतरी कुठेतरी हा धागा जुळतोय असं जाणवलं. ही मुलगी त्याने पाहिलेली जी झोपेत मराठीत आई म्हणायची. त्याने फोन फिरवला. दुसऱ्या दिवशी वाराणसीत आपल्या मुंबईतील एक पोलीस निरीक्षक पोहोचला. त्यांनी तिथे लॅपटॉपवर एक व्हिडिओ कॉल लावला. स्क्रीनवर एक छोटी मुलगी दिसली. तिला बघून तिची आई ढसाढसा रडायला लागली. वडील मात्र एकच वाक्य पुढे पुन्हा म्हणत राहिला की हीच आहे ती आरोही, हीच आहे ते माझं. चौदा नोव्हेंबर बाल दिनाच्या दिवशी जेव्हा मुंबईत एअरपोर्टमध्ये तिला आणलं गेलं तेव्हा तिथे सगळे अधिकारी उभे होते. तिला एक आकाशी कलरचा फ्रॉक घेऊन आलेले, फुलं घेऊन आलेले. जेव्हा ते मुलगी एअरपोर्टमध्ये उतरली तेव्हा त्या अधिकाऱ्यांना बघून ती एवढी धावत धावत जाऊन त्यांना मिठी मारली की जे कठोर असणारे अधिकारी त्यांच्याही डोळ्यातून अश्रू येऊ लागले. आज आरोही आपल्या घरी. चोर अजून पकडला गेला नाही, अपराधी अजून पकडला गेला, त्याचं शोध कार्य सुरू आहे. अशा कितीतरी प्रकारच्या केसेस आहेत जे पोलीस आजवर हातात आले, ते आपल्याकडे पोहोचले नाही. तर आपण या सर्व कार्याला त्यांना सल्यूट करूया.
आणि त्यांचे फार फार आभार मानतो. पण या घटनेमुळे आपल्याला काहीतरी शिकणं गरजेचं आहे. ही घटना आपल्याला शिकवते की मुलं काही क्षणासाठीही एकटी सोडू नये. सार्वजनिक ठिकाणी सतत सजग राहणं आवश्यक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोलीस आणि मीडिया जर एकत्र आले तर चमत्कारही घडू शकतं, हे यात दिसून येतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ परत thode se manatale घेऊन तोपर्यंत जय हिंद.